नमस्कार, आज मी हसूर खुर्द इथं आलेला आहे. तर हसूर खुर्द इथं आपले जे शेतकरी आहेत पांडुरंग चावरे यांना आपण ऑल इन वन ही टॉनिकची बॉटल ही यांना एक 2 महिन्यापूर्वी दिली होती. तर त्याचा काय रिझल्ट आला आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घ्या. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव पांडुरंग चावरे, हसूर खुर्द.
बरं, आज आपल्या हातामध्ये जी ऑल इन वन टॉनिकची बॉटल आहे ही तुम्ही किती दिवसापूर्वी वापरली होती?
ही टॉनिक मी फक्त 2 महिन्यापूर्वी फक्त एकच फवारणी घेतलेलं आहे ह्या ऊसाला.
ह्या उसाला.
याचा रिझल्ट म्हणजे एकदम एक नंबर आणि जबरदस्त रिझल्ट आहे. ह्याच्या व्यतिरिक्त मी दुसरी कुठलीही फवारणी केलेली नाही ह्याला. जरा भरणी थोडीशी माझ्याकडं लेट झाली होती, पण कव्हर केलं ह्या टॉनिकनं all in one.
हां हां All in one.
आणि खरोखर हे प्रत्येक शेतकऱ्यांना आवर्जून बघून ह्याचा एक वेळ वापर करून बघावं, ही तर माझी एक म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे.
हा आपला प्लॉट किती क्षेत्रामध्ये आहे?
हा प्लॉट माझा 14 गुंठ्याचा प्लॉट आहे.
14 गुंठ्याचा प्लॉट आहे. आणि ही व्हरायटी जी आहे तुमच्या ऊसाची ही कुठल्या जातीची आहे?
ही PDN 15012 म्हणून आहे.
जर आज तुम्ही ह्याच्या आधी सुद्धा काही टॉनिक वापरत होता, मग त्या टॉनिकमध्ये आणि ह्या टॉनिकमध्ये तुम्हाला असा काय वेगळा फरक वाटला?
टॉनिक म्हणजे त्यासनी फक्त मी पैसेच घालत होतो आणि रिझल्ट एवढा काय मला असा म्हणावं तसा सफिशियंट येत नव्हता.
येत नव्हता.
पण हे जे मी एकच वेळ फवारणी घेतल्या त्याचा रिझल्ट मला चांगला आला.
आता या एवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा वापरलं तेव्हा पेरायला होती काय?
त्यावेळी मी ज्यावेळी वापरलं, पहिली फवारणी केली, त्याला फक्त कुठे नॉर्मल एखादं पेर सुरुवातीला होतं.
होतं. बरं,
त्याच्यानंतर हे 2 महिन्यात ही कमीत कमी म्हणजे 10 पेरावरती ऊस आहे.
10 पेरावरती ऊस आहे. जरा ते पेरं मापून दाखवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
10 पेर.
10वं पेर आहे. आज यांनी ऑल इन वन आपलं एक 2 महिन्यापूर्वी वापरलं होतं, त्यांना रिझल्टही चांगला आला. तर तुम्ही पुढील शेतकऱ्याला काय सांगाल?
पुढील शेतकऱ्याला मी हेच सांगेन, बाकी 50 औषधांनी सगळ्यांचं सजेशन घेऊन खर्च करत बसण्यापेक्षा एक 1000-1200 रुपये काय आहेत ह्या बाटलीला, एक वेळ ही ऑल इन वनची बॉटल घेऊन एक किंवा दोन तुम्ही फवारणी करून त्याचा रिझल्ट बघावा, एवढीच माझी विनंती आहे.
तर यांनी ऑल इन वन आपलं जे औषध घेतलं, टॉनिक घेतलं आणि ते वापरून जे रिझल्ट घेतला आणि त्याबद्दल त्यांनी जे आपल्याला माहिती दिली त्याबद्दल मी यांचा पूर्णपणे आभार आहे.
आभार.